नमस्कार. जालन्याचे माजी मंत्री आणि विद्यमान आमदार अर्जुनराव खोतकर यांना दोन दिवसांपूर्वीच त्यांच्यासह त्यांच्या मुलाला जीवे मारण्याची धमकी प्राप्त झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेने संपूर्ण जालना जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर दोन दिवसांपूर्वी खुद्द अर्जुनराव खोतकर आणि त्यांच्या मुलांनी पोलीस अधीक्षक बन्सल साहेब व अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट घेऊन धमकी संदर्भात माहिती आणि पुरावे दिले आहेत. या सर्व पुराव्यांच्या आधारे काल रात्री तालुका जालना पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. दरम्यान या प्रकरणी नवीन अपडेट्स आत्ता हाती आली असून दैनिक जालना नायकच्या डिजिटल टीमने अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की हे प्रकरण पोलीस दल अत्यंत गंभीरतेने घेत आहे. या प्रकरणी जर आमदारांना धमकी येत असेल तर ही बाब खूपच गंभीर असल्याचे ते म्हणाले. एकूणच या प्रकरणामध्ये एका अल्पवयीन पंधरा वर्षाच्या मुलाला पोलिसांनी काल रात्रीच ताब्यात घेऊन त्याला बाल गुन्हेगारांसंदर्भातील जे न्यायालय असतं त्यासमोर हजर केले असता हजर केले आहे. त्याच्याकडून आणखी दोन तीन जणांची माहिती पण घेतली जात आहे. हा पंधरा वर्षाचा मुलगा तो एकच व्यक्ती दोन अकाउंट चालवत होता असेही आयुष नोपाणी यांनी दैनिक जालना नायकशी बोलताना सांगितले. या नवीन अपडेट्समुळे आता पोलीस खडबडून जागे झाले असून ज्यांनी ज्यांनी धमक्या दिल्या खोतकरांना त्यांची आता खैर नसल्याचे ते म्हणाले. एकूणच गेल्या महिन्याभरामध्ये अर्जुनराव खोतकर यांनी विधानसभेमध्ये अत्यंत आक्रमकपणे I P L असेल, I P एलवरील सट्टा असेल आणि जालन्यातील भूखंड घोटाळ्याचा मुद्दा खूप प्रभावीपणे मांडला. त्या मुद्द्याला अनुसरून या धमक्या आहेत की अन्य कुठल्या अन्य कुठल्या प्रकरणात या धमक्या आहेत हे अद्याप तपासात पुढे आलेले नाहीये. परंतु धमकी कोणीही दिली असली आणि काहीही असलं, कोणीही असलं तरी आपण आपले काम कर्तव्य बजावत राहणार असे अर्जुन खोतकरांनी आपल्या प्रतिक्रिया देताना सांगितले. धन्यवाद.